नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. तुम्ही जर शासकीय सेवेत कार्यरत असाल तर तुमच्या कुटुंबातून अथवा मित्रपरिवारातून कोणी शासकीय सेवेत असेल तर तुमच्यासाठी आजची बातमी ही कामाची असणार आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन नियम लागू करण्यात आला आहे. हा नवा नवा नियम या नव्या वर्षातच लागू होणार अशी बातमीसुद्धा समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार एक जुलै दोन हजार पंचवीसपासून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम हा लागू केला जाणार आहे. हा नवा नियम केंद्रीय शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू होईल. या नव्या नियमामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे, कारण की या अंतर्गत केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना बेचाळीस दिवसाची अतिरिक्त बोनस रजा मिळणार आहे. नव्या निर्णयानुसार पात्र कर्मचाऱ्यांना प्रत्येक कॅलेंडर वर्षामध्ये अतिरिक्त बेचाळीस दिवसाची रजा मिळणार आहे. अशा परिस्थितीमध्ये जर केंद्रातील सरकारने घेतलेला हा निर्णय नेमका काय असेल, या निर्णयाच्या कर्मचाऱ्यांना कसा फायदा होणार, याबाबतची संपूर्ण माहिती आपण अगदी व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.